बोला शाह साहेब, निवेदन द्या.
अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद. बोला ताई.
बोला.
हे निवेदन द्यायला आलेलो आहे आम्ही.
बर.
अं, आमच्या आमचा जो एकोणीस हा एकोणीस हा वार्ड क्रमांक होता तो आता तेवीस चोवीस असे दोन विलगीकरण विलगीकरण झालेले आहेत.
बर.
तर ते आम्हाला चोवीस हा आम्हाला तेवीस मध्येच एकत्र करून हवाय. हा, तेवीस म्हणजे चोवीस आहे तो आम्हाला तेवीस मध्येच करून हवाय.
ताई, आता काय आहे, हे अ, या अजून तर काही हा विषय चालू नाहीये. हा अ, ज्या निवडणूक आयोगाकडनं ज्यावेळेला येतं त्यावेळेला वॉर्डाच्या रचना बदलायचं चालू होतं. आज तर काहीच आदेश नाहीये. आता ज्यावेळेला येतील त्यावेळेला आपण बघू.
नाही,
ताई, निवडणूक आयोग माझ्या हातातलं नाहीये. हा, निवडणूक आयोग ज्यावेळेला आदेश देईल नवीन वॉर्ड रचना पाडायची, त्यावेळेला तुमची वॉर्ड रचना आपण पाडून घेऊ.
नाहीये की पण पण तुमचं तुमचं आम्हाला असं म्हणायचं आहे की तुमचं लक्ष असावं आमच्या
त्यावेळेला माझं ए थांबा, एक मिनिट ऐका.
हो, आहे ना मग.
वार्डावर. आम्हाला आमच्या वार्डामध्ये काम काम करणारे आमचे नगरसेवक रवींद्र भैया ढोणे हेच आम्हाला हवे आहेत.
शंभर. हा, मग ते ते ऐका ताई, मी काय तुम्हाला विरोध करतोय किंवा मला करायचं नाही असं नाहीये.
हा,
मी तुम्हाला एवढंच समजून सांगतोय की निवडणूक आयोग ज्या वेळेला आदेश देईल किंवा नवीन वॉर्ड रचना सुरू करा त्यावेळेला आपण ती करू शकतो. निवडणूक आयोगाला मी लिहू शकत नाही. निवडणूक आयोग आहे, ते माझ्या अंडर येत नाही, लक्षात घ्या. तर ज्या वेळेला येईल त्यावेळेला आपण हे बदल करायचं, खाली लक्ष घालून करून घेऊ.
त्यांचं शिवेंद्र बाबा राजेंचं आम्ही अभिनंदन करायला आहे. त्यांची मंत्रिपदा मंडळातून कॅबिनेट मंत्रिपद म्हणून निवड झालेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करायला आलेलो आहे. आणि आम्हाला निवेदन द्यायचं आहे महाराजांना की आमच्या वार्डातून वार्डात पहिला आमचा एकोणीस हा एकच वार्ड होता, तो आता तेवीस चोवीस असे दोन झालेले आहेत. तर आम्हाला तो चोवीस वार्ड आहे तो तेवीस मध्ये आम्हाला विलीन करून म्हणजे एकत्र करून हवा आहे आम्हाला तो विलीन झालेला. आणि आम्हाला कितीही हे आम्हाला आमच्या वार्डात आमचा काम करणारा नगरसेवकच आम्हाला पाहिजे आहे. आमचे नव नगरसेवक माननीय श्री रवींद्र भैया ढोणे हेच आम्हाला आमचे नव नगरसेवक म्हणून हवे आहे.